गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. काल होतं 2 जून 2024 आणि सेम डेटला 2 जून 2014ला आमची वास्तुशांती झालेली. आम्ही राहायला आलेलो त्यानंतर. सो घर होणं ही एक आयुष्यातली खूप मोठी एक घटना असते की स्वतःच्या हक्काचं, स्वतःच्या मेहनतीने केलेलं घर. सो मी काल पूर्ण घर आवरून काढलं खूप दिवसांनी. साधं आवरत होते, सो थोडं बहुत थोडं बहुत, पण काल खूप जास्त क्लीन क्लीन केलं, कारण की भाग्येशला खूप स्वच्छ घर असं आवडायचं. आणि मन तर होत नाही आता, पण करावं लागते आणि करावं. आपलं घर आहे, आम्ही खूप मेहनतीने बांधलं आहे. म्हणजे खूप कमी वयामध्ये घर घेतलेला, आमच्या सोसायटीमध्ये खूप कमी वयामध्ये घर घेतलेला भाग्येशच होते. आणि म्हणजे आमच्या वास्तुशांती 28, म्हणजे भाग्येशचं एज 28 होतं, माझं 27 होतं. आणि खूप छान आमचं, म्हणजे खूप सुंदर असं घर आहे आणि भाग्येशला खूप आवडायचं घर. नेहमी म्हणायचे की किती छान आहे घर, पण आता भाग्येशच नाही आहेत. पण खूप साऱ्या आठवणी आहेत ह्या घरामध्ये आमच्या, खूप छान छान मेमरीज आहेत. त्या मेमरीजच्या सहारे आमचं, माझं, लेकरांचं, सासूबाईंचं जीवन कटते. प्रत्येक ठिकाणी त्यांची आठवण आहे, प्रत्येक जागेवर त्यांची आठवण आहे. सो एक घर असणं ही खूप गर्वाची गोष्ट आहे की स्वतःचं घर आहे बाबा. आणि काय बोलू, खूप एम्प्टी फील होतं, कारण की राजाशिवाय हा राजवाडा खाली वाटतो. हे आमचं वरची रूम आहे आमची. Bhagyesh, miss you Bhagyesh. खूप लवकर लवकर सगळं झालं आणि भाग्येश गेले आम्हाला सोडून, पण काय करावं, जगावं लागते. त्यांच्या चांगल्या आठवणीमध्ये जगतोय. मुलांसाठी, सासूबाईंसाठी सगळं करावं लागते. मनावर दगड ठेवून जगावं लागते, जगल्याशिवाय पर्याय नाही आहे. सो ही होती आमच्या घराची छोटीशी home tour. Thanks for watching, bye bye. So हा एक व्हिडिओ टाकायचा राहिला. हा आहे आमच्या घराचा एंट्रन्स, हे आहे आमचं अंगण. इथे आहे भाग्येशच्या नावाची नेमप्लेट, भाग्येश कुलकर्णी, आणि ती तशीच राहणार कायमस्वरूपी, कारण की घर त्यांचंच आहे. ही आहे एंट्री. इथून आम्ही मध्ये आलो हॉलमध्ये. बघा भद्राक्ष बसलाय. हा आहे आमचा सोफा. <laughs> खूप आवडायचं ही प्लेस भाग्येशला. सोफ्यावर खूप छान बसायचे आरामशीर. हे हॉल आहे आमचा. हे इथे भाग्येश आहेत. मी मागच्या बड्डेला आणलेला त्यांचा हा फोटो. TV.
आणि हे स्टडी सासूबाई हळकून कुटतायत. हे आहे किचन आमचं. बघा, सासूबाईंचं काहीतरी चालू आहे किचनमध्ये. काल एकादशी होती ना, त्या भगर टाकत होत्या. हे आहे स्टोर रूम. काहीच नाही याच्यात, सगळा काटपसारा आहे. स्टोर रूम आहे आमची. आणि मागे बॅक साईडला इकडे भांडे घासायला स्पेस आहे. हे बघा, कर्टन धुवून ठेवलेले मी काल. हे आमची वॉशिंग मशीन. आणि भांडे घासून मावशी गेल्या.